शेतकरी बांधवांनो, पशुपालक मित्रांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला आमचा संपूर्ण गोठ्याचं जे काम आहे किंवा आणि पूर्ण गोठा जो आहे तो दाखवणार आहे. ही आपल्या गोठ्याची इथून सुरुवात. या ठिकाणी भैयाला भैयाची व्यवस्था केलेली आहे आपण हे राहण्याची. आणि या रूममध्ये अमूल दूध डेअरी संकलन या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. अमूलचं संकलन आपण करतो. आपल्या आजूबाजूच्या खेड्यातील आपले जे काही शेतकरी असतील त्यांचं दूधसुद्धा आपण या ठिकाणी आपल्या कलेक्शनमध्ये घेतो. हा आपला गोठा, जनावरांचं शेण काढण्याचं या ठिकाणी सध्या काम सुरू आहे. सकाळचे जवळपास आता नऊ वाजले आहेत आणि नऊ वाजता आपल्या गोठ्यामध्ये आपण याच्या या ठिकाणी या दावणीमध्ये पाणी सोडतो. दिवसभर मशीनना आपल्या या ठिकाणी पाणी असतं आणि संध्याकाळी चार वाजता मशीनना या ठिकाणी सुका चारा आणि आपली आपण जे आपलं सु ढेप वगैरे आहे ती ढेप आपण या ठिकाणी टाकतो आणि चार वाजतापासून आपलं दूध काढायला या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये सुरुवात होते. एकदम टॉप ब्रिडिंगचा हरियाणाचा रेडा आपल्या गोठ्यामध्ये आपण या ठिकाणी संगोपन केलेलं आहे. ज्यावेळेस आणला त्यावेळेस त्याची हाईट खूप कमी होती. आता एक चांगल्या क्वालिटीचा रेडा आपण आपल्या गोठ्यामध्ये हा तयार केलेला आहे. या शेणाची जे बाहेर येणारं पाणी आहे ते पाणी आपण या ठिकाणी गड्ढा करून या ठिकाणी त्याचं कलेक्शन करतो. आणि समोर जे तुम्ही बघताय ते आपण जवळपास साठ बाय साठचं एक शेड उभं केलं आहे आपल्या सुक्या चाऱ्यासाठी. आणि हे या ठिकाणी पडणारं गांडूळ आपण गांडूळ खत तयार करण्यासाठी या शेणाचा आपण या ठिकाणी उपयोग करतो.
उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावरांना आपल्या विदर्भामध्ये त्रास होऊ नये यासाठी आपण या ठिकाणी सतरा फूट याची हाईट घेतलेली आहे आणि गोठ्यामध्ये चारही बाजूंनी आपल्या हवा ही खेळती आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जनावरांना जास्त काही त्रास या ठिकाणी गरमीचा तो या ठिकाणी जाणवत नाही. वासरांचीच मशीनच्या पाठीमागे आपण व्यवस्था केलेली आहे. मंडळी, हे संडास बाथरूम आपण आपल्या या ठिकाणी राहणाऱ्या कामगारांसाठी व्यवस्था केलेली आहे आणि अगदी रोडच्या बाजूला रोडवर असलेला
प्यार की परिभाषा कलयुग में हम बदलते हैं, पाँव के कीचड़ को ही मुंह पे अपने मलते हैं। ए बाबू, आप लोग कहानी पर ध्यान दें। ई कहानी।
हा जो तुम्हाला स्पेस या ठिकाणी दिसतोय हा स्पेस आम्ही आमच्या भविष्यामध्ये वासरांसाठी एक हवेशीर आणि मोकळं त्यांना सोडण्यासाठी हा स्पेस आम्ही ठेवलेला आहे. बघ, जाळी वगैरे याला लावून हा स्पेस आम्ही स्पेशल त्या ठिकाणी आता त्याचं बांधकाम आम्ही करणार आहे. आणि म्हशी लावण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आम्ही घोडीची सुद्धा व्यवस्था आधीच करून ठेवलेली आहे.
हा आपला मित्रांनो गोठा आणि रोडच्या अगदी म्हणजे क साईजला असलेला आपला गोठा आहे. आणि जास्त आपल्या गोठ्याचं अंतर आणि आपल्या घराचं अंतर हे जास्ती ते दहा किलोमीटर पाच किलोमीटर नसावं. अगदी हाकेच्या अंतरावर आपला गोठा हा आपल्या घरापासून असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला इमर्जन्सीमध्ये कधी गोठ्यावर यायचं काम पडलं आणि आपण कामगारांच्या भरवशावर न समजा जास्त हे राहता आपणसुद्धा ताबडतोब आपल्या गोठ्यावरती आलो पाहिजेत. अशी अशा ठिकाणी आपला गोठा असला पाहिजे. म्हणजे घराच्या अगदी हे तीन ते चार किंवा पाच तीन किलोमीटर हार्डली हार्ड असा जवळ असला पाहिजे गोठा. जवळपास शंभर बाय पन्नास असा हा आपण या गोठ्याचं बांधकाम केलेलं आहे.